श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पंचवीस तारखेला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही उपाय हे करायचे आहेत. त्यापूर्वी आपण जाणून घेऊ की गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. नक्षत्र या महिन्यामध्ये विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. म्हणजे या योगावर सुवर्ण खरेदी केली जात असते, त्याच्या वृद्धी त्याच्यामध्ये वृद्धी होते, वाढ होत असे अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे सोने घरी आणल्यानंतर ते आपण देवघरामध्ये देवापुढे ठेवायचे आहे आणि महालक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व याच्यामध्ये वाढ होते असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे सोन्यासोबतच तुम्ही चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ मानला जातो. म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची तुम्ही सुरुवात देखील करू शकता किंवा नवीन व्यापार, व्यवसाय, उद्योग हे सुरू करणे महत्त्वाचे मानले जाते आणि याच्यामध्ये लाभ देखील होत असतो. त्याचप्रमाणे जर तुमचे कोणतेही काम बंद पडलेले काम पुन्हा तुम्ही सुरू करू शकता. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी खूप शुभ समजला जातो. म्हणजे ह्या नक्षत्रामध्ये हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. या नक्षत्रात सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. म्हणजे जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हे एकत्र येतात त्यातून जो अद्भुत असा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. म्हणजे तुम्ही या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. घरातून आपल्या दारिद्र्य ही निघून जाते, गरिबी निघून जाते. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मीसमोर आपण साजूक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तसेच आपण या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये आपल्याला जर यश मिळायचं असल्यास आपण आपल्या कुलदेवतेची मनोभावे देखील पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला जे काम हाती घेतलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असते. गुरुपुष्यामृत योगावर आपण दान पुण्य करण्याला देखील खूप असे महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू व्यक्तींना तुम्हाला दान करायचे आहेत. त्यामुळे देखील आपल्याला त्याचा खूप लाभ होत असतो. तसेच गाईला देखील तुम्ही हिरवा चारा खाऊ घालायचा आहे किंवा गोशाळेत जाऊन तुम्ही गाईला चारा हा द्यायचा आहे.
गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो, म्हणून आपण आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जर आपण या दिवशी केले तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ होत असतो. तर महिलांनी शक्यतो सकाळी लवकर उठायचं आहे, आपले नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपली देवपूजा देखील करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो देखील तुम्हाला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे हळद, थोडी पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र टाकून तुम्ही तो दरवाजा आहे तर तो स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याला देखील तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. जर नसेल तर गंगाजल टाकून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे करायचं आहे. जर तुमचा उंबरठा हा मार्बलचा असेल तर मग तुम्ही दोन्ही साईडने हळदीचे दोन दोन रेषा ओढायच्या आहेत. मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो दरवाजा आहे तर तिथे हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं जर अंगण असेल तर तिथे सडा रांगोळी काढायची आहे. मग त्याच्यानंतर आपला जो किचन आहे तिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, म्हणून आपला किचन देखील आपण आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून ठेवायचा आहे. म्हणजे जी शेगडी असेल तर ती स्वच्छ करून ठेवायची आहे आणि मग आपण शेगडीची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुल अर्पण करायचे आहे आणि शेगडीवर देखील आपण एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे हळद कुंकू मिक्स करून आपण तिथे एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती दिवा ओवाळायचा आहे आणि आपण दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला एक दिवा आहे तर तो जिथे आपण पाण्याचा हंडा ठेवत असतो तिथे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे, कारण या दिवशी दीपदानाला खूप असे महत्त्व आहे. मग आपल्याला नंतर काय करायचं आहे की आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैसा येतो परंतु तो टिकत नाही, पैशाला भरपूर अशा वाटा फुटलेल्या असतात, कारण घरामध्ये सतत आजार असतात किंवा अजून काही प्रॉब्लेम हे आपल्या जीवनामध्ये येत असतात, तर त्यामुळे पैशाला पैसा लागत नाही, घरामध्ये बरकत राहत नाही. तर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी, आपल्या मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, हे सर्व काही याच्यासाठी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर मग गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपण आपली देवपूजा मांडलेली असेलच तर मग तिथे आपल्याकडे श्री हरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा बालकृष्णाची असेल तरी देखील चालेल आणि लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे आपल्याला अगोदर सर्व दिवा दिवा वगैरे लावायचा आहे, पूजा करायची आहे.
तिथे आपण लक्ष्मी मातेला तुम्हाला कमळाचं फूल देखील अर्पण करायचं आहे. श्री हरी विष्णूंची देखील आपण पूजा करायची आहे. त्यांना देखील आपण पिवळी फुले जर असतील तर ती देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर मग तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. दही दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. या योगावरती आपण श्रीयंत्राची अभिषेक केला, पूजा केली तर माता लक्ष्मीला श्रीयंत्र हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला श्रीयंत्राची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे मग पूजा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला प्रथम एक दिवा घ्यायचा आहे आणि तो दिवा आपल्याला श्रीयंत्राच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला श्रीयंत्राच्या डाव्या साईडला मग तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल हे टाकायचं आहे. जो आपण उजव्या साईडला दिवा ठेवलेला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला केशरची एक काडी आपल्याला टाकायची आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर मग तुम्ही एक वेलची त्या दिव्यामध्ये आणि जो डाव्या साईडला दिवा आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग, अशी चांगली फुलवाली लवंग ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. पहा, तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा सांगते की श्रीयंत्राच्या आपल्याला उजव्या साईडला गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला केशरचा एक पाकळी टाकायची आहे आणि मग तुम्हाला श्रीयंत्राच्या डाव्या बाजूला तिळाच्या तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंगही टाकायची आहे. मग ही पूजा करत असताना आपल्याला श्रीसुक्ताचा पाठ देखील करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळा श्रीसुक्ताचा पाठ आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जमेल तर तुम्ही ओम श्री नमः हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे किंवा महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्हाला म्हणायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी ही आपल्याला प्रसन्न होईल. कारण हा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायामुळे जे काय आपले धनामध्ये वाढ होते, धनवृद्धी होते, पैशाची जी कमतरता आहे किंवा पैसा आपल्याकडे येत असतो परंतु तो टिकत नाही, तर लक्ष्मी ही स्थिर होते आणि आपल्याकडे पैशाची आवक ही वाढत असते. परंतु या उपायासोबतच आपल्याला मेहनत तर करायलाच हवी, कारण मेहनतीच्या जोडीला नशिबाची देखील साथ ही हवी असते. म्हणून आपण ज्या ज्या तिथीला हे जे काही उपाय आहेत तर ते उपाय आपण हे अवश्य करायचे आहेत, कारण यामुळे लक्ष्मी ही स्थिर राहते. कारण लक्ष्मी माता खूप चंचल असते, ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेची आपल्याला कृपा होण्यासाठी, तिचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, तसेच श्री हरी विष्णूचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण करायचा आहे.
कारण लक्ष्मी मातेला दिवे अर्पण केलेले खूप आवडतात. कारण दीपदान केल्यामुळे आपल्या जे काही घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती देखील दूर होण्यास मदत होते. आणि पहा, हा उपाय केल्यानंतर मग आपण लक्ष्मी मातेला आपली मनापासून जी इच्छा आहे, जी तुमची मनोकामना आहे तर ती तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी, कधीही धनधान्याची कमतरता व्हावी नाही. त्याचप्रमाणे माझ्या मुलांचं, माझ्या नवऱ्याचं ही प्रगती होऊ द्या. त्याचप्रमाणे घरामध्ये जी काही आर्थिक अडचणी संकटे आहेत तर ते दूर होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला मनोभावी देवी मातेला कळकळून विनंती करायची आहे. पहा, कोणताही उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असणे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा शंभर टक्के लाभ हा होत असतो. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की जे आपण दिव्यांमध्ये एक लवंग आणि एका दिव्यामध्ये आपण वेलची टाकलेली आहे आणि एका दिव्यामध्ये आपण लवंग किंवा केशर टाकले आहे तर ते आपण काढून घ्यायचं आहे आणि ते पुसून घ्यायचं आहे आणि एखादा लाल कपडा घ्यायचा आहे, केशरी लाल कपडा असेल तरी चालेल, आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. अशी त्याची पुरचुंडी करायची आहे, पोटली करायची आहे छोटीशी, आणि ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. इतका हा प्रभावी आणि जालिम असा उपाय आहे तर यामुळे आपल्याला अपार धनप्राप्तीही होईल. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास मदत होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला भरभरून मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.